नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपला पीक विमा आलाय का नाही पाहण्यासाठी किंवा येणार आहे की नाही हे पाहण्यासाठी प्रत्येक शेतकरी हा आपलं स्टेटस चेक करत आहे आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधल्यानंतर तिकडूनही सांगण्यात येत आहे की तुम्ही तुमचं स्टेटस तुमच्या मोबाईलवरून चेक करा, तुम्हाला विमा येईल का नाही. मग प्रत्येक शेतकरी असं पाहत आहे स्वतःच्या मोबाईलमध्ये आपलं स्टेटस, परंतु नेमक्या भानगडी काय झाल्यात मित्रांनो, विमा कंपनीनं सांगितलं की सध्या हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान या दोन स्टिगर्समध्ये वाटप चालू आहे आणि राज्य शासनाने फक्त या दोन स्टिगर्ससाठी सध्या पैसे दिलेत आणि त्यांचंच वाटप चालू आहे. शेतकरी मित्रांनो, झालंय काय की दोन स्टिगरचं वाटप चालू आहे, निधी आला आहे, मग बांधाला बांध लागून शेतकऱ्याचा आहे, स्टेटस चेक करत आहेत शेतकरी, एका शेतकऱ्याचे पैसे पडत आहेत, एका शेतकऱ्याचे पैसे पडत नाहीत. दोन्ही लोकांनी एकदाच क्लेम केलेत, एकाचे पैसे येतात, एकाचे पैसे येत नाहीत. आणि आता विषय काय झाला आहे, स्टेटस चेक करताना जरी तुम्ही एकदाच क्लेम केला असेल, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान असो, प्रतिकूल परिस्थिती हंगामातील प्रतिकूल परिस्थितीतून नुकसान असो, ह्या दोन्ही स्टिकर्समधून जरी तुम्ही क्लेम केला असाल, परंतु स्टेटस चेक करताना तुम्ही जर पाहिलं व मग अप्रुव्हल दिसाले, सर्व गोष्टी दिसालेत, एका शेतकऱ्याला लोकलाइज्ड क्लेम दाखवते आणि एका शेतकऱ्याला यील्ड बेस दाखवते. मग विमा कंपनी तर म्हणते ज्यांना लोकलाइज्ड क्लेम दाखवते त्यांना पैसे पडणार आणि पडतील आणि पडलेही आहेत. आणि ज्यांना यील्ड बेस आहे, आता यील्ड बेसचा विमा काही जिल्ह्याला मंजूर झालेला आहे, इतर जे जिल्हे आहेत यील्ड बेसचा त्या जिल्ह्याला मंजूर झालेला नाही. उदाहरणार्थ धाराशिव, धाराशिव जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा विमा मिळणार नाही आहे, फक्त तिथे नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिगर्समधून पैसे धाराशिव जिल्ह्याला येणार आहेत. मग धाराशिव जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा विषयच नाही. मग धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किंवा इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यील्ड बेस दाखवायचा विषयच नाही. तुम्ही स्टेटस चेक करा म्हणून सांगताय विमा कंपनीचे प्रतिनिधी, तुम्ही चेक करा की तुमचा स्टेटस काय दाखवतंय, होय अप्रुव्हल दाखवतंय, सर्व व्यवस्थित दाखवतंय, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये लोकलाइज्ड क्लेमचा विमा तुम्ही वाटप करताय, ज्या जिल्ह्यामधली हंगामातील प्रतिकूल परिस्थिती ट्रिगरचा पीक विमा तुम्ही वाटप करताय, त्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा तुम्ही का दाखवताय?
तो पीक विमा दाखवू नका नाही. आणि तो पीक विमा पैशावर स्वरूपात तर दाखवायचा विषयच नाही, त्याच्या पुढे झिरो तर आहेच यील्ड बेसचं, परंतु लोकलाइज्ड क्लेमचा विषयच नाही, लोकलाइज्ड क्लेम दाखवतच नाही. त्यामुळं लोकलाइज्ड क्लेम ज्या जिल्ह्यामध्ये लोकलाइज्ड क्लेमातल्या हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकरचा जी पीक विमा ज्या जिल्ह्यामध्ये मंजूर झाला त्या जिल्ह्यामध्ये लोकलाइज्ड क्लेम दाखवतच नाही काही शेतकऱ्यांना. आणि ती विमा कंपनी का म्हणते की विमा कंपनी जर लोकलाइज्ड क्लेम असेल तर तुमचा पीक विमा मिळेल, यील्ड बेसचा तुम्हाला मिळणार नाही. कारण आता यील्ड बेसचा पीक विमा कोणाला मिळेल? यील्ड बेसचा पीक विमा, यील्ड बेस हे ट्रिगर ज्या जिल्ह्याला लागू आहे त्या जिल्ह्याला पीक विमा मिळेल. तुम्ही विषय समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्व विषय लक्षात येईल. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा अजून आलेला नाही त्याचं जर स्टेटस चेक केलं आणि त्या जिल्ह्यामध्ये जर यील्ड बेसचं जर ट्रिगर नसेल तर त्या जिल्ह्यामध्ये लोकलाइज्ड चं ट्रिगर म्हणजे लोकलाइज्ड क्लेम म्हणून दाखवावं लागेल, म्हणजे नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान. मग तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा मिळणार नाही त्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेस दाखवताय आणि त्याच्यापुढे झिरो दाखवताय आणि लोकलाइज्ड दाखवतच नाही. आणि तुम्ही म्हणताय की ज्यांना लोकलाइज्ड पीक विमा मंजूर झाला आहे, लोकलाइज्ड दाखवल स्टेटसमध्ये, त्यांना पीक विमा मिळेल. हे म्हणजे विमा कंपनी शेतकऱ्यांना वेड्यात काढायचं काम सध्या करत आहे. ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा येणार आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही यील्ड बेसचा अमाऊंट दाखवा अथवा झिरो दाखवा किंवा राज्य शासनाचा दुसरा हप्ता दिल्यानंतर तिथे दाखवा. ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमाच मंजूर झालेला नाही, ज्या शेतकऱ्यांना हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान या ट्रिगरमधून क्लेम केलेला आहे त्या ट्रिगरमधून तुम्ही त्याला लोकलाइज्ड क्लेम म्हणून विमा द्या ना. तर तशा गोष्टी सध्या घडताना दिसत नाही शेतकरी मित्रांनो. मी काही शेतकऱ्यांचे स्टेटस चेक केले आणि त्या स्टेटसमध्ये असं दिसतंय की लोकलाइज्ड क्लेम नाही, डायरेक्ट यील्ड बेस झिरो आहे. आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधीशी संपर्क साधल्यानंतर ते काय म्हणतात की यील्ड बेस असेल तर विमा येत नाही. हा विषय फक्त ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा मिळणार नाही त्यांच्यासाठी. ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमा मिळणार आहे तो विषय गौण आहे, वेगळा आहे. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा पीक विमाच मिळणार नसेल तर त्या जिल्ह्यामध्ये स्टेटसमध्ये तुम्ही यील्ड बेस का दाखवताय? लोकलाइज्ड क्लेम म्हणून त्यांना विमा द्या ना. ज्या शेतकऱ्यानं लोकलाइज्ड क्लेमसाठी क्लेम केला आणि तुम्ही त्याला दाखवता यील्ड बेस आणि यील्ड बेस आपल्या जिल्ह्याला ट्रिगर नाही, म्हणजे शेतकऱ्यांना कुणी कुणून तर अडखवण्याचा प्रयत्न चालू आहे असं सध्या तरी दिसतंय. विषय कसा आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्याचे लोकलाइज्ड क्लेमचे पैसे पडलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्याला यील्ड बेस दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना अजून पैसे पडलेले नाही. हा विषय उदाहरणार्थ धाराशिव जिल्हा झाला, परंतु इतरही जिल्ह्यामध्ये या भानगडी सध्या दिसत आहेत आणि स्वतः ते सांगतायत की यील्ड बेसचा पीक विमा मिळणार नाही. कुणाला? ज्या जिल्ह्याला ट्रिगर यील्ड बेसचं नाही तो विषय निर्माण. अहो मग धाराशिव जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं ट्रिगर नाही ना, तिथं फक्त नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती जर नसू द्या, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान लोकलाइज्ड क्लेम त्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत. आम्हीही लोकलाइज्ड क्लेम केलेला होता, लोकलाइज्ड क्लेम करूनच पैसे आम्हाला पडलेत. मग इतरही शेतकऱ्यांनी लोकलाइज्ड क्लेम केलेत तर त्यांना तुम्ही यील्ड बेस का दाखवताय? शेतकरी मित्रांनो, विमा कंपनीचा हितेच मोठा फ्रॉड सध्या तरी दिसू लागलेला आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी लोकलाइज्ड क्लेम म्हणून लोकलाइज्डसाठी नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान म्हणून क्लेम केला होता त्या शेतकऱ्याला स्टेटसमध्ये लोकलाइज्ड क्लेमची रक्कम पुढे दाखवायला हवी होती, परंतु त्यांचं स्टेटस चेक केल्यानंतर असं दिसतंय की त्यांचं यील्ड बेस दाखवत आहे आणि त्यापुढे झिरो दाखवत आहे. आता पैसे घ्यायचे कसे? विमा कंपनी देणार कसे? म्हणतात की यील्ड बेस तुम्हाला मिळणार नाही, कारण त्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं ट्रिगर नाही. ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं ट्रिगर आहे त्यांना मिळून जातील, त्याविषयी गौण आहे, कारण सध्या आता यील्ड बेसचे अजून पैसे यायचे आहेत, ते पैसे राज्य शासनाने दुसरा हप्ता दिल्यानंतर मिळतील. परंतु ज्या जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं ट्रिगरच नसेल तर त्या जिल्ह्यामध्ये विमा कंपनी पैसे शेतकऱ्याला कशी देऊ शकेल? ज्या शेतकऱ्यानं लोकलाइज्ड क्लेम केला, स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणून क्लेम केला, त्याला तुम्ही लोकलाइज्ड क्लेम म्हणून विमा कंपनीनं शेतकऱ्याला पैसे द्यायला हवे होते आणि ते अजूनही द्यायला हवे. आणि त्या शेतकऱ्याचं स्टेटस चेक केल्यानंतर तिथं दाखवते यील्ड बेस झिरो, लोकलाइजचा विषयच नाही. हे असं काही शेतकऱ्यांना नाही, भरपूर शेतकऱ्यांना असं दिसत आहे. कारण खूप शेतकरी म्हणतायत की विमा कधी येईल, आणि विमा कंपनीशी संपर्क साधल्यानंतर विमा कंपनी म्हणते वाटप चालू आहे. म्हणजे नेमकं भानगड काय आहे? विमा कंपनीला फोन केल्यानंतर विमा कंपनी म्हणते वाटप चालू आहे, आता थोडकंच राहिले, तुम्ही जर क्लेम केला असेल तर तुम्हाला पीक विमा मिळून जाईल. आणि इथे तर एक रुपया शेतकऱ्याला यायला तयार नाही आणि त्या शेतकऱ्यांचे स्टेटस चेक केल्यानंतर तिथं यील्ड बेस झिरो दाखवत आहे आणि यील्ड बेस झिरोचा पीक विमा ज्या जिल्ह्याला यील्ड बेसचा ट्रिगर नाही त्या जिल्ह्यात मिळणार नाही असं विमा कंपनी स्वतः सांगते. मग त्या शेतकऱ्याने करायचं काय? 99% तो शेतकरी टांगती तलवार आहे की त्याला पीक विमा मिळेल की नाही. मी मिळणार नाही असं म्हणणार नाही, परंतु यामध्ये लोकप्रतिनिधींनी निश्चित विमा कंपनीशी संपर्क करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देणं गरजेचं आहे. कारण भरपूर जिल्ह्यामध्ये आता लोकप्रतिनिधी सहकार्य करू लागले शेतकऱ्याला. लातूर जिल्हा असो, सोलापूर जिल्हा असो, अशा जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी आता पीक विमा मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांसाठी त्यांच्या मदतीसाठी उतरलेत. त्याचप्रकारे इतरही जिल्ह्यामध्ये, धाराशिवसारख्या जिल्ह्यामध्येही शेतकऱ्यांसाठी लोकप्रतिनिधींनी विमा कंपनीशी संपर्क साधून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना पीक विमा विमा कंपनीकडून मिळवून देणं गरजेचं आहे. कारण त्याही शेतकऱ्यांना लोकलाइज्ड क्लेम म्हणूनच क्लेम केलेला आहे. यील्ड बेसचा क्लेम कसा करता येईल? यील्ड बेसचा क्लेम करताच येत नाही. यील्ड बेस म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा. पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा तुम्ही ज्या शेतकऱ्याने लोकलाइज्ड क्लेम केला असेल तर त्या शेतकऱ्याला पीक कापणी प्रयोगाआधारित पीक विमा तुम्ही का देताय? आणि ते तर ट्रिगरच नाही, मग तुम्ही ते ट्रिगर नसताना त्या शेतकऱ्याच्या पुढे ट्रिगर लावलंच का? ज्या शेतकऱ्याने लोकलाइज्ड क्लेम केला असेल त्याला लोकलाइज्ड क्लेमचेच तुम्ही पैसे द्या, परंतु लोकलाइज्ड क्लेम ज्या शेतकऱ्याने केला आहे त्या शेतकऱ्याच्या पुढे यील्ड बेस दाखवत आहे आणि जे यील्ड बेसवाले आहेत त्या यील्ड बेसवाल्याचे पैसे अजून आलेले नाहीत आणि ते जिल्हे वेगळे आहेत शेतकरी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.